कर. असं उभं. हे भिजवले किती किती वेळ शाबू हा भिजवून ठेवलायस तू?
शाबू मी अर्धा तास झाले भिजवून ठेवलाय.
म्हणजे रात्रभर भिजवण्याची पण काय गरज नसते.
नाही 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 नाही, अर्धा तास बास होतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे काय करून ठेवलंय?
हे मिरची आणि मीठ बारीक करून घेतले.
हम्म.
त्या फोडणीत जरा जिरे टाकणार थोडेसे.
हम्म, हम्म.
एक दोन दोन चमचे, हा 2 चमचे मी तेल घालणार.
मोठ्यानं बोल. ही कढई कसली आहे म्हटलीस तू?
ट्रायप्ले.
ही का वापरायची?
ह्याच्यामुळं म्हणजे आपल्याला काय म्हणजे काय वेगळं हे जर्मलच्या ह्याच्यात खाल्ल्यावर कसं काय काय होतं ना, त्रास होतात काय काय, ते होणार नाही म्हणून ट्रायप्लेन वापरायचं. आपल्या शरीराला पण चांगलं, पदार्थ पण चांगले होतात आणि मेन म्हणजे करपत नाही ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा.
थोडं महाग असतं आहे खरं, चांगलं आहे शरीरासाठी. ह्याच्यात स्वयंपाक केलेलं खूप चांगलं आहे.
जर्मलपेक्षा.
हा, जर्मलपेक्षा स्टील किंवा ट्रायप्लेन वापरायचं किंवा लोखंडी, ते पण चांगलं.
हम्म. आता काय करणार फोडणीसाठी जिरे.
फोडण्यासाठी मी जिरे घाल. मी आता खिचडीसाठी एक मोठा बटाटा घेतला आहे चिरून बारीक. बटाटा धुवून स्वच्छ मी वितळत ठेवणार आणि नंतर खिचडीला घालणार.
आता राहू दे, थांब.
मी बटाटा आता धुवून घेत आहे. फोडणीत थोडी जिरे घालणार आणि बटाटा पूर्ण भाजून घेणार गुलाबी रंगावर.
टोपण ठेवल्यानंतर 5 मिनिटांनी बटाटा गुलाबी कलरवर चांगला भाजला जातोय. कधी पण बटाटा भाजताना थोडं टोपण ठेवायचं त्याच्यावर, प्लेट वगैरे काही. एकदम बटाटा चांगला मऊ होतोय आणि खिचडी पण चांगली होते. बटाटा भाजत आलेला आहे. आता आपण शाबू घालून घ्यायचा ह्याच्यामध्ये.
आणि तू जे हे बारीक केलेलं पेस्ट आहे ते सगळ्यात शेवटला घाल.
हा तेलात नाही घालायचं ते, नाहीतर त्याची चव जाते. नंतर घालायची शेवट.
आता पचवण्यासाठी आणि पुन्हा वरती टोपण झाकावं लागेल.
नाही, फक्त बटाटा असताना टोपण घालायचं, नंतर नाही घालायचं. थोडं हे होत आले की मग कूट घालायचं आणि नंतर मग मिरची आणि मीठ बारीक केलेलं ते घालायचं. ट्रॅपलिनची कढई गरम होत नाही, कढई न धरली तरी चालते, म्हणजे काही सांडशीची वगैरे गरज नाही. बर्नर कंपनीचं घ्यायचं.
ही भांडी बर्नर कंपनीचे.
हो, बर्नर. तर थोडंसं कूट घालायचं ओबडधोबड केलेलं, म्हणजे खिचडी छान होते. आणि शाबूच्या खिचडीला जेवढा शाबू ना त्याच्या निम्मं कूट घालायचं, म्हणजे छान होते खिचडी.
हम्म.
आणि सगळ्यात शेवटी मीठ आणि हिरवी मिरची वाटलेलं घालायचं, म्हणजे झणझणीत छान होते खिचडी. मीठ आणि मिरची बारीक केलेली घालते याच्यामध्ये, ती तेलामध्ये भाजायचं नाही म्हणजे चव जाते खिचडीची.
मिरचीबरोबर मीठ बारीक करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडं हे होतं आणि छान होते खिचडी. खिचडी माझी भाजलेली आहे आणि खूप छान झालेली आहे ही खिचडी.
आता ताकासोबत तू वाढणार ना ताटात?
हो हो, असं एकदा ट्राय करून बघा, छान लागते खिचडी. आणि ट्रायप्लेनची भांडी म्हणजे सगळ्यांनीच वापरावं असं माझं म्हणणं आहे की ह्याच्यामुळं आपल्या शरीराला कोणताही धोका होत नाही. आणि जर्मल आणि ते ॲल्युमिनियमची भांडी अजिबात वापरू नका, त्याच्यामुळं कॅन्सरसारखे रोग होतात. एक एक घ्या, खरं ट्रायप्लॅनच घ्या. सगळ्यात आवडतं भांडं माझं ट्रायप्लॅन.
सभी देशवासियों के हित में टर्म लाइफ इंश्योरेंस से जीएसटी पूरी तरह से हटाकर जीरो कर दिया। इससे टर्म।